नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद मार्फत या ठिकाणी विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 16 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. 17,000 पासून तर 40,000 पर्यंत पगार देखील तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. जर तुमचं वय 18 ते 38 दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी नंदुरबार यांच्या मार्फत या ठिकाणी पदभरती होणार आहे. यामध्ये एन्टॉमॉलॉजिस्टची 6 पदे, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्टची 6 पदे तर लॅब टेक्निशियनची 12 पदे असे एकूण 24 पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. जर तुमचं झुलॉजी विषयातनं MSc झालेलं आहे आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर एन्टॉमॉलॉजिस्ट या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 40,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट साठी मित्रांनो तुमची MPH, MHA किंवा MBA असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 35,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. तर लॅब टेक्निशियन 12वी आणि डिप्लोमा या ठिकाणी मागितलेला आहे, ज्यासाठी 17,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो, अप्लाय करण्याच्या अगोदर काही अटी आणि शर्ती आहेत त्या व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. उमेदवारांना अर्ज करताना विहित नमुन्यातच अर्ज करणं अनिवार्य असणार आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा, व्यवस्थित प्रिंटआउट घेऊन त्यावरती तुम्हाला व्यवस्थित तो फिलअप करायचा आहे आणि त्यासोबत हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे ते सर्व डॉक्युमेंट जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती 8/8/2024 पासून 16/8/2024 पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत पाठवायचे आहे. यामध्ये डॉक्युमेंट तुम्ही बघू शकता, वयाचा पुरावा, पदवी पदविका प्रमाणपत्र, गुणपत्रिका, काउन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, शासकीय संस्थांमध्ये जर तुम्ही काही काम केलं असेल, एक्सपिरियन्स असेल तर त्याचं अनुभव प्रमाणपत्र, त्यानंतर जात प्रमाणपत्र, या सर्वांच्या तुम्हाला झेरॉक्स करायच्या आहे, त्या सेल्फ अटेस्टेड करून 16 ऑगस्ट 2024 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार या ठिकाणी पोस्टाद्वारे कुरिअर करून किंवा प्रत्यक्षात म्हणजे स्वतः जाऊन बाय हँड ते तुम्हाला सादर करायचे आहे. त्यानंतर कोणत्याही अर्जाचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही, ही तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 150 रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांसाठी 100 रुपये इतकं अर्ज शुल्क असणार आहे. अर्ज शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टद्वारे द्यायचं आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला District Integrated Health and Family Welfare Society Nandurbar या नावाने कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेतून काढायचा आहे आणि तो डिमांड ड्राफ्ट तुम्हाला अर्जासोबत जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती 16 ऑगस्ट 2024 पर्यंत पाठवायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो, यामध्ये लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला जोडायचं आहे. त्याचा देखील नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तो तुम्ही तिथून डाउनलोड करून त्याची प्रिंटआउट घेऊन दिलेल्या डॉक्युमेंट बरोबर तो जोडायचा आहे. आता यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे जे पद आहे हे कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. 11 महिने 29 दिवस याचा कालावधी असणार आहे. ही गोष्ट तुम्हाला ठिकाणी लक्षात ठेवायची. अर्ज करताना अर्जदार हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे. कोणताही फौजदारी गुन्हा तुमच्यावरती नसेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव या ठिकाणी येईल. त्यानंतर तुमचा पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता पिनकोड सहित तुम्हाला टाकायचा आहे. म्हणजे संपूर्ण पर्सनल डिटेल असतील, त्यानंतर तुमचे एज्युकेशनल डिटेल असतील, त्यानंतर एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल, हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहे. आणि त्याबरोबर तुम्हाला लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे हे जोडून दिलेल्या ॲड्रेसवरती 16 ऑगस्ट 2024 पर्यंत पाठवायचं आहे. यामध्ये डिमांड ड्राफ्ट राष्ट्रीयकृत बँकेचाच काढायचा आहे, ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर म्हणजे 16 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्हाला तुमची जी अर्ज करण्याची प्रोसेस आहे ती कंप्लीट करायची आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.